नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमच्या सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण सोमवार, तर आज दुसरा श्रावण सोमवार आहे. तर आता मी आलेले आहे भोपाळवर, माझी ट्रिप वगैरे छान झाली आणि माझा पहिला श्रावण सोमवार हे माझ्या वहिनीकडेच गेलेला आहे. तिथेच मी puja वगैरे केली. तिथं काही मी शूट वगैरे केलं नाही, कारण प्रत्येक लोक कॅमेरासमोर यायला थोडं हे करतात, म्हणून मग मी तिथचं काही शूटिंग वगैरे केली नाही. ट्रिप वगैरे आमची छान झालेली आहे. आता मी अद्वय आणि अद्वयचे बाबा शाळेत गेले. आता मी इथे पूजेला सुरुवात करते, कारण की खूप लेट झालेला आहे ऑलरेडी. आणि मग पुन्हा अद्वयला पण मला आणायला जायचं आहे, म्हणून मग आता इथं फास्ट अशी puja करते छान मस्त. ते पण तुम्ही तुमच्यासोबत शेअर करते. चला तर.
ओम सूर्याय नमः म्हणत मस्त मी इथे माझ्या दिवसाची छान अशी सुरुवात केलेली आहे. तर आज श्रावण सोमवार मला घर आवरणं, घर पुसणं, लादी पुसणं, छान स्वच्छ करून घेणं आणि पांढरे वस्त्र परिधान करणं. तर घर वगैरे सगळं स्वच्छ झालेलं आहे. अद्वय त्याचे बाबा वगैरे शाळेत गेलेले आहे. आता म्हटलं मनसोक्त अशी puja करावी, कारण puja करताना कोणाची लुडबुड वगैरे अशी नको असते मला, कारण की आपलं मन एकाग्र करून puja करायची असते. तर मी ते पहिले देवाचे भांडे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले, कारण की अद्वय खूप खराब करतो, त्याला देवाच्या भांड्याचा देवाचा खूप शौक आहे. तर म्हणून मग पहिले इथे म्हटलं देवा स्वच्छ करून घ्यावे. आणि बेल पण इथे सगळा स्वच्छ करत आहे, कारण की बेल कुठून वगैरे कसा येतो आपल्यापर्यंत, म्हणून मग पहिले इथं सगळं बेल वगैरे 3-3 पानांचा छान असा निवडला आणि ते पण स्वच्छ करून घेत आहे. आणि इथे बघा बेलाच्या साईडने तर आपल्या इथे काठी दांडीला शेवटी गाठ असते, ती गाठ नेहमी काढून काढून घ्यायची असते, कारण की ती गाठ देवाला तसंच अर्पण करायची नसते बेल, म्हणून ती गाठ नाही का पहिले मी ते सगळं स्वच्छ केले. बघा 3 पानाचं बेल आहे इथे छान, आणि त्याला वरती अशी एक गाठ असते, ती गाठ नाही का नेहमी काढून घ्यायची. आणि तशाच प्रकारे इथं बेल व्हायचा असतो. आणि इथं सगळे पूजेच्या अगोदर पहिले पूर्ण अशी पूर्वनियोजन तयारी करून घेते, कारण की 3-3 वेळा पूजेवर बसल्यावर उठायची इच्छा होत नाही आणि उठू पण नाही, म्हणून सगळं सामान इथे छान असं जवळ ठेवलं आणि असं पूजेला सुरुवात केली. स्वस्तिक काढलं, पाट ठेवला. आता रूमवर इथे माझ्याकडे चौरंग पाट नाही आहेत, म्हणून मी इथे पाटच ठेवला आणि त्याच्यावर छान असं पांढरं वस्त्र टाकलेलं आहे, कारण की महादेवाची puja ही पांढऱ्या वस्त्रावरच करायची असते. म्हणून इथे पूजेला सुरुवात केली आणि पहिले इथे तांदूळ घेतले, थोडे तांदूळ ठेवले आणि दीप प्रज्वलन करून घेतलं, कारण कोणतीही puja असले तर आपल्याला अग्निदेवतेची पहिली इथे puja करावीच लागते, त्यांना आव्हान द्यावं लागते की या आमच्या पूजेला, म्हणून पहिले इथे मी अग्निदेवतेला स्थान देत आहे, दिवा प्रज्वलित करून घेत आहे.
सनत कुमारांनी भगवान शिवशंकरांना श्रावण महिन्यावर आपले इतके प्रेम का, असा प्रश्न केला. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, देवी सतीने आपल्या पिता दक्षच्या घरामध्ये योगशक्तीने तिचे शरीर अर्पण केले होते. त्याआधी देवी सतीने प्रत्येक जन्मात महादेवाला पती म्हणून स्वीकारण्याचे वचन दिले होते. आपल्या दुसऱ्या जन्मामध्ये देवी सती हिमाचल आणि राणी मैनेच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. तिचे नाव पार्वती. पार्वतीने युवावस्थेतील श्रावण महिन्यातला कुठलाही आहार न घेता कठोर उपवास पाळला आणि शिवशंकरांना प्रसन्न केले आणि त्यांच्याशी लग्न केले. तेव्हापासून श्रावण महिना महादेव शिवशंकर यांच्यासाठी खास ठरला गेलेला आहे. भगवान शिवशंकर यांना श्रावण महिना अधिक प्रिय असण्याचे आणखीन एक कारण म्हणजे श्रावण महिन्यात भगवान शिव पृथ्वीवर आले होते आणि आपल्या सासरच्या घरी गेले. तेथे त्यांचे अर्घ्य आणि जलाभिषेकने त्यांचं स्वागत करण्यात आले. श्रद्धेनुसार भगवान शिवशंकर प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात सासरच्या घरी जायचे. त्यामुळे भूतकालावरील लोकांना भगवान शिवशंकरांचा कृपाशीर्वाद मिळण्यासाठी श्रावण महिन्यात हा सर्वोत्तम काळ ठरलेला आहे असं मानले जाते. श्रावण महिना हा हिंदूच्या पवित्र चातुर्मासापैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. या महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. सोमवारी महादेवाची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यात अडथळा येत असेल तर श्रावणातल्या सोमवारी महादेवाची पूजा करावी. कुंडलीत दोष किंवा आरोग्यासंबंधित समस्या असतील तरीही श्रावणात सोमवारची पूजा करणे उत्तम आहे. श्रावणातल्या सोमवारी पूजा कशी करतात? सोमवारची ही पूजा करताना शिवलिंगावर पाणी आणि बेलाचे पान अर्पण केले जाते. ह्यावेळी सकाळी किंवा प्रदोष काळात स्नान करून शिवमंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी पायाने मंदिरात जा आणि घरातून भांड्यात पाणी घेऊन जा. मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा. महादेवासमोर साष्टांग नमस्कार नमस्कार घाला. त्यानंतर त्याच ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसभर उपवास करा आणि ह्यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्र दान करावे आणि नंतर उपवास सोडावा. या महिन्यात कोणते लाभ होतात? ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेष पूजा विधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्याचे वय कुंडली कमजोर आहे त्यालाही दीर्घायुष्याचे वरदान मिळू शकते. श्रावणातली शनिदेवाची उपासना अधिक फलदायी असते. या महिन्यात कुंडलीतील सर्व दोष जसे ग्रहदोष, राहुदोष, गुरुचांडक दोष इत्यादी दोष आपण नाहीसे करू शकतो. मी इथे पाटावर थोडेसे तांदूळ घेऊन दीप प्रज्वलन वगैरे करून घेतले आणि नंतर गणपती बाप्पाची स्थापना केली. गणपती बाप्पाला पहिले अभिषेक घातला. अभिषेक दह्याने, दुधाने, पंचामृताने किंवा तुम्ही साध्या पाण्याने सुद्धा घातला तरी देव छान मानून घेतात, कारण त्याला देवाला श्रद्धा हवी असते की ना की तुमचं पंचामृत आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर मी इथे पहिले गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली आणि नंतर इथे महादेवाच्या पिंडीची स्थापना करून घेतली. महादेवाला पण तसंच जसं मी गणपती बाप्पाला जल अर्पण केलं, जसं मी जे अभिषेक केला, ह्या सगळ्या गोष्टी मी महादेवाला पंचामृताने वगैरे करून घेतलं. आणि नंतर मी इथे जे तुम्हाला मी इथे हे दाखवलं होतं, मी अष्टगंध आणलं होतं. मी आत्ताच 8 दिवस झाले मी इथे उज्जैनला गेली होती. तिथून मी रूपराणी अष्टगंध हे आणलं होतं, ते मी इथे महादेवाला लावलं, कारण की माझ्याकडे अष्टगंध नव्हतं. तर मी आता गेलीच होती, तर मग मी अष्टगंध घेऊन आले. आणि अद्वय काही हे अष्टगंध ठेवत नाही, तो स्वतःच लावतो, स्वतःच धिंगाणे करत असतो. नंतर मग मी इथे महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण वगैरे करून घेतलं. आणि जल अर्पण करण्याचे खूप फायदे आहे, कारण जे कोणी आपल्या घरात बिमार व्यक्ती वगैरे असेल किंवा कोणाला काही सतत बिमार पडत असेल किंवा कोणाला काही अभ्यासात वगैरे प्रगती होत नसेल, तुम्ही ते जल अर्पण केलेलं तुम्ही पाणी जे असते, अभिषेक केलेलं पाणी जे असते, तुम्ही ते वर्षभर साठवून ठेवलं तरी जमते. आणि नंतर ते पाणी आपण आपल्या डोळ्यांना प्यायला, कोणी बिमार वगैरे असेल त्यांना प्यायला पण देऊ शकतो. असं बोलता बोलता इथे मी सगळे बेल वाहून टाकले.
तर बेल वगैरे वगैरे सगळं वाहून वगैरे झालेलं आहे. शिवमूठ वगैरे व्हायचे आहे, कारण आता अद्वयला आणायचा टाईम झालेला आहे, तर मला त्याला पहिले आणावं लागेल आणि बाकीची जी पूजा आहे ती मला नंतर करावी लागेल, कारण की 1 वाजत आहे आणि तो माझी वाट पाहत असेल. स्कूलमध्ये स्कूल सुटायची वेळ झालेलीच आहे आता. तर पहिले त्याला आणावं, कारण की हार्डली त्याला 5-10 मिनिट लागते त्याच्या शाळेपर्यंत पोचायला. तर मग पहिले म्हटलं ही पूजा आता जेवढी झाली तेवढी झाली आहे, बेल वगैरे सगळं वाहणं झालं आहे, पण वस्त्र व्हायचं आहे, शिवमूठ व्हायची आहे, आरती व्हायची आहे, भरपूर सारे मंत्रस्तोत्र व्हायचे आहे. पण म्हटलं पहिले त्याला आणावं, कारण की त्याचा टाईम झालेला आहे आता. तर चला तर मग पहिले त्याला आणते आणि बाकीची पूजा आहे ती नंतर कंटिन्यू करते. ठीक.
अद्वयला घरी घेऊन आली. नंतर इथे आपलं डबल पूजेला सुरुवात केली. छान स्वच्छ झाली, हातपाय वगैरे धुतले, कारण की बाहेरून आली होती म्हणून मग थोडं स्वच्छ झाले. आणि नंतर इथे गणपती बाप्पाला वस्त्र परिधान केलं. कापसाचे वस्त्र, जे आपण कापसाचे वस्त्र तुम्ही 5, 7, 11 किती पण करू शकता, पण विषम आकड्यात आपण इथं वस्त्र तयार करायचे आहे. आणि ते मी गणपती बाप्पाला इथे टाकले आणि महादेवाला पण वाहिलं. आणि शिवमूठ, यावेळची शिवमूठ तीळ होती, तर दुसऱ्या श्रावण सोमवारची शिवमूठ ही तीळ आहे. तर तीळ थोडेसे मूठभर असे हातात घ्यायचे, त्याच्यावर चमचाभर पाणी किंवा वरून तुम्ही पाणी सोडलं तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला शिवमूठ ही वाहायची असते. तर मी ते शिवमूठ वगैरे माझी वाहून झाली आणि नंतर इथे माझ्या अद्वैनं पूजा करायला सुरुवात केली, कारण की त्याला पण बेल वाहायचा होता. तो पण बोलला की आई मी पण वाहते, तर ठीक आहे बोलली मी, वाहून घे.
शिवाय, ओम नमः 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 शिवाय, ओम नमः.
अद्वैची पूजा झाली, त्याने बेल वगैरे वाहला आणि शिवमूठ पण वाहली. आणि त्याचा प्रत्येक त्याच्या बेल अर्पण करताना त्याच्या तोंडामध्ये मंत्र होता की ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपल्याला पण तसंच बेल अर्पण करायचं आहे. आपल्याला बाकीचं काही नाही आलं मंत्र वगैरे, तर साधा सोपा आणि सरळ आपला मंत्र जे आहे शिवशंकरांना आपण जे आपण ओम नमः शिवाय करत आपण जल अर्पण करतो, बेल अर्पण करतो, तशाच प्रकारे बेलाचं पान अर्पण करतो, तशाच प्रकारे आपण इथं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जर म्हणून जरी बेल अर्पण केलं तरी चालेल. आणि नाही एवढं जमलं तर श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत बेल अर्पण करायचं. आपली पूजा छान सुफळ संपन्न होते. आणि मी इथे म्हणजे जी काय माझी पूजा आहे ते मंत्रोपचाराने ती मी करून घेतली. मला 108 वेळा जप करायचा होता, ते पण मी इथे असं छान करून घेतला. आणि नंतर दोघांनी इथे मिळून आरती घेतली, कारण की अद्वयला माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये राहायला आवडते. त्याला पूजा वगैरे करत असताना, मी काही पण करत असताना माझ्या जवळजवळ राहते तो. आणि मला पण खूप छान वाटते की काही ना काही आपली पुढची पिढी आहे ते आपल्या हातून काही ना काही शिकत आहे. तर अशाच प्रकारे आम्ही इथे आरती वगैरे केली.
अद्वयला स्कूलमधून आणलं. आता puja वगैरे सगळी झालेली आहे, आरती वगैरे सगळं झालं, मंत्रस्तोत्र सगळं झालेलं आहे. अद्वयला स्कूलमधून आणलं, तो आता खेळत आहे बाहेर आणि त्याने पण puja वगैरे केली, त्याला पण बेल वगैरे सगळं वाहिलेलं आहे. तर इथेच माझी puja छान झाली आहे. तर माझी puja तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि काही चुकलं मुकलं असेल तर सगळं माफ करा. आणि महादेवाला म्हटलं की जेवढं काही माझ्याकडून चुकलं आहे तर ते तू समजून घ्या आणि माफ करा. असंच आपण देवाला शेवटी प्रार्थना करायची असते की चुकलं मुकलं असेल तर माफ करा म्हणून. तर अशा प्रकारे puja झालेली आहे सगळं. आता बाकीचा नैवेद्य वगैरे संध्याकाळी दाखवते आणि उपवास सोडते. तर माझं काही puja करण्यात चुकलं असेल किंवा तुम्हाला काही जाणवलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी puja पण कशी आहे हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथेच हा व्हिडिओ मी एंड करत असाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चल, श्री स्वामी समर्थ.
कमेंट करा म्हणून
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब.